आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि या पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे. जालना जिल्ह्यातली ही घटना आहे, भोकरदन इथली ही घटना आहे. तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळेच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे.
पण या एकंदरीतच प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगांनी.
100% वस्तुस्थिती काय झाले काय नाही, मी तिथल्या SPंशी सुद्धा बोललेलो आहे, कलेक्टरांशी सुद्धा बोललो आहे की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं फक्त 2च आरोपी आहेत, परंतु जर त्या कैलास बोराडेंनी इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे, पैशांची उधळपट्टी केलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
मी स्वतः कालच सांगितलं या बाबतीत की जी घटना आहे ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
नाही, पण
खंडणीचे देखील आरोप करण्यात आले. सतीश भोसले खंडणीचे देखील आरोप आहेत.
100% आशीर्वाद आहे असं धस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा आहे.
पहा,
आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का? की असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितलंय, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसंयोजक जे आहे ते त्यांच्याकडे सतीश भोसले.
तर हे मला माहिती नाही पद आहे का नाही, ते पद तपासावं लागेल. परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं.
ज्यांना मारहाण झाली त्यांची भेट आणि या हाकापर्यंत सुरेश धस पोहोचणार का?
ज्यांना मारहाण झाली त्यांची तुम्ही भेट घेणार का? ज्यांना मारहाण झाली सतीश भोसलेंकडनं असं बोललं जातंय, त्या पीडितांची तुम्ही भेट घेणार का ज्यांना?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन.
आणि बीड आणि परळी, बीड आणि परळीमध्ये सातत्याने का होत असं?
मला काय भेट घ्यायला?
अण्णा, सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो. सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
साहब, हिंदी में जाना चाहेंगे, हिंदी में
नाही, जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला हवी. जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशीच यांच्यावरती कारवाई व्हायला हवी.
100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती.
फडणवीस साहेब काल म्हणाले
अशा
के बारे में हिंदी में बताइए.
हत्येचा मास्टरमाइंड हा मुंडेंच्या जवळचा होता म्हणून राजीनामा घ्यावा लागला.
हिंदी ना? हो, बरोबर आहे.
फडणवीस म्हणाले.
तो म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी म्हणतोय.
पण अशा प्रकारचे
हिंदी में
एक मिनिट अण्णा,
अण्णा व्हिडिओ जे आहेत
हे सर्व प्रकरण बीड आणि परळीमध्येच का होत आहे?
पण तुम्ही म्हणाला की 7 वाजेला बैठक झाली, या बैठकीचा नेमका तपशील काय?
सतीश भोसले जिस प्रकार
कारण फडणवीस म्हणतात तसे कुठलेच पुरावे सीआयडीला सापडले नाहीये.
आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार?
नाही, पण हे मारहाणीचे प्रकरण
मी डबल बोलणार नाही. हिंदी में काय?
सतीश भोसले जो कि
जो सतीश भोसले जिसका फोटो वायरल हुआ है, मैंने कल मालूमात दी है, वो घटना 1.5 साल के पहले की है.
सचिन
फिर भी मैं ये कहना चाहता हूं कि जिसको मारा है उस लड़के ने अगर फिरियाद दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए.
सर, लेकिन क्या वो आप जानते हैं, वो आपका फोटो इस्तेमाल करता है, आपको बॉस कहता है, क्या आप उसको जानते
पण अण्णा, एक असे व्हिडिओ जे आहेत ते वारंवार
ये देखो, कौन किसको बॉस बोलता है, कौन किसका क्या रखता है, हर एक की अपन ये नहीं रख सकते.
हो सतीश भोसले को?
फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन क्या आप उसको जानते हैं, आपका कार्यकर्ता है वो?
वो जानता हूं मैं, कभी कभी मेरे पास आता है और मैं ये कहता हूं कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए.
असे व्हिडिओ जे काही व्हायरल होत आहेत मुद्दामून केले जातात असं वाटतं मागील 1.5 वर्षा अगोदर.
ते दीड वर्षापूर्वीची घटना आहे, एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे.
हे सर, हे सर्व प्रकरण.